शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. पळशी पंढरपूरसाठी लोडिंग मलेशियन डॉर्फ. शेतकऱ्यांचं नाव आहे बिझनेसमॅन श्री नंदकुमार कलागते सर, मुक्काम पोस्ट पळशी पंढरपूरसाठी. जे आपले क कम्फर्ट सिक्युरिटी सर्व्हिस पुणे सर्व सर्व म्हणजे मालक आहेत. सरांनी जे बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ दोन वर्षाची रोपं घेतलेली आहेत. लावल्यापासून अडीच तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. नारळ म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीत येतं आणि नारळाला म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये आणि त्याचबरोबर कुठल्याही वातावरणात येणारं पीक आणि एकदा लावल्यापासून पन्नास वर्षापर्यंत आंतरपिकं घेता येणारं असं हे बुटके लोटन जातीचं वैशिष्ट्य आहे. एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. आता कलागते सरांनी जी पळशी आपल्या फार्म हाऊससाठी जी झाडे घेतलेली आहेत मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन जात आहे. अडीच ते तीन वर्षात फळधारणा चांगली चालू होते. एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. बुटकी लोटन जात आहे. आता हे जे मटेरियल आहे हे रिबॅगिंगला आलेलं, म्हणजे प्रत्येक वर्षी आपली जी रोपं शिल्लक राहिल्यानंतर आपण साठ किलोच्या बॅगला शिफ्ट करत असतो, तर ती रोपं शिल्लक राहिलेली आहेत. योगायोगानं सरांनी बुकिंग केल्यानंतर आपण त्यांना ही रोपं देत आहोत. रोपाची किंमत आहे तीनशे पंच्याहत्तर रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोहोच. ज्या माझ्या महाराष्ट्रात पाचशे बागा नारळ लागलेले आहेत त्यामध्ये मोहोळमधली, कुरुल कामतीमधली विष्णुपंत माळी ननवरे असतील, त्याचबरोबर पुण्यामध्ये राहणारे सूर्यकांत माळी अक्कलकोट किनीवाडीमधले सूर्यकांत माळी साहेबांनी तर सर्व प्रकारची फळझाडे लिंबूपासून आंबा, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी अशी सर्व फळझाड लावलेली आहेत.
इथलं मी घेतो, तिकडं आणा.
एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे माझी. आज माझे जे सहा लाख कस्टमर आहेत त्यामध्ये दिवसेंदिवस जी कस्टमरची संख्या वाढत आहे, कारण मी स्वतः बेशागरी आणि महाराष्ट्रात माझ्या अशा बऱ्याच लागवडी आहेत आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ नारळ, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी शाळेसाठी चालणारी जात, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला.